नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अल्विरॉन ऑर्गॅनिक या कंपनीच्या माध्यमातून मी मेघनाथ देशमुख, अल्विरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधी. तर आपण keep on ह्या प्रोडक्टचा लाईव्ह डेमो बघणार आहे. तर दक्षिण सोलापूर तालुक्यातील पाथरी या गावचे प्रसिद्ध शेतकरी औदुंबर बंडगर साहेब यांच्या आपण शेतामध्ये आलेलो आहोत. तर ह्या किपॉनचा शेतीसाठी काय फायदा आहे आपण त्याचा लाईव्ह डेमो बघणार आहे. प्रथमतः आपण काय केलं आहे, दोन ग्लासमध्ये त्यांच्या शेतातील माती आणली आणि सामान करून घेतलेली आहे माती. तर ह्या मातीमध्ये काय करायचं आहे, आपण दोन ग्लासमध्ये पाणी व पाणी ओतून ही माती मिक्स करायची आहे. आता ह्याच्यामध्ये समान पाणी ओतून आता ही माती आपण मिक्स करूया पाण्यामध्ये. आता दोन्ही मा ग्लासमध्ये माती आपण मिक्स केलेली आहे आणि एका ग्लासमध्ये आपण हे keep on वापरल्यानंतर किंवा keep on टाकल्यानंतर मातीमध्ये काय बदल होतो हे आपण पाहणार आहोत. साधारण एक दोन ते तीन एम एल आपण साधारण पाच एम एलपर्यंत keep on वापरू. आता हे keep on वापरलेलं आहे आपण ह्या मातीमध्ये. keep on वापरल्यानंतर आपण माती ढवळू जरा. ढवळल्यानंतर या मातीने काय केलंय, जेवढं पाहिजे तेवढं पाणी शोषून घेतलंय. त्याच्यानंतर अतिरिक्त झालेलं पाणी वर आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अजून थोडं पाणी वाढवू आपण. आता हे अतिरिक्त पिकांना जर अतिरिक्त जास्त पाणी झाल्यानंतर काय फायदा होतो, अतिरिक्त पाणी झाल्यानंतर हे पाहिजे तेवढं पाणी माती ओढून घेते जमिनीत आणि अतिरिक्त पाणी झालं तर सोडून देते. आता ह्याच्या पण ओतलं तर हे मिक्स होते, हे हे पाणी जमिनीत मिक्स घेते, शोषलं जाते आणि हे शोषलं जात नाही. हे तरी साधारण हे आता तुम्ही बघू शकता जवळ घेऊन ह्याच्यामध्ये पाणी पांढरं शिपट काचवणी पाणी झाले आणि ह्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे पाणी. तर आपल्या पिकाला अतिरिक्त पाणी झाल्यानंतर मुळांना मुळे चालत नाहीत, त्याच्यासाठी हे अतिरिक्त पाण्याचा वापर जर जा-, जास्त झाला अतिरिक्त तर हे पाणी पाहिजे तेवढं, अ, जमिनीत घेतं ओढून आणि, अ, पिकांना लागते तेवढंच घेणार आणि बाकीचं पाणी वाहून जाते. तर आता आताच्या कंडिशनमध्ये ह्याचं कार्य काय राहणार की साधारण आपल्या जमिनीचा साडेसहा प-, अ, साडेसहा पॉ-, पर्यंत पी एच मेंटेन करते, जमीन भुसभुशीत करते, गांडुळाची निर्मिती करतं हा प्रोडक्ट आणि पांढऱ्या मुळ्या व, अ, व डेव्हलप व्हायला मदत करतं. आणि आपल्या जमिनीमध्ये साधारण पंधरा दिवस ते वीस दिवसापर्यंत ऑक्सिजन खेळता राहतो, म्हणजे ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे आपल्या मुळ्या डेव्हलप व्हायला मदत करते. आता तुम्ही, तुम्ही बघा एकदा चेक करा, ह्या मा-, ह्याच्यामध्ये हात घालून बघा माती कशी वाटते तुम्हाला, मग एकदम सॉफ्ट आपल्या चहापत्तीसारखी.
मोकळी. मऊसूत, हां. चहापत्तीसारखी, हां.
आता ते दुसरं बोट ह्याच्यामध्ये, दुसरं बोट घाला.
आता काय लागणार नाही बोटाला. हां.
हां, आता ह्याच्यामध्ये कशी वाटते,
ह्याच्यामध्ये चिकट वाटतंय.
चिकट वाटते आणि चि-, म्हणजे खड असल्यानं वाटते, खड असल्यानं वाटते.
हां, राड. हां, कडा असली वाटते.
हा फरक आहे.
ती पाणी दिसते वर, नितळ पाणी.
तुम्हाला ह्याच्यामध्ये हे एका ह्याच्यामध्ये वाप न वापरले
ह्याच्यात राड दिसतंय, त्यात नितळ दिसतंय.
नितळ दिसते, हा, नितळ दिसते.
हां, माती खुल्ली खुल्ली वाटते.
कारण आता गरज आहे शे-, शेतीला ह्या प्रोडक्टची गरज आहे.
हं.
ओके, धन्यवाद.